मित्र मंडळाचं आम्ही आभार मानतो. आणि स्वस्तिक मित्र मंडळ म्हणजे आत्ताच्या पोराने जे सीन देखावा सादर केला आहे तो अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने सादर केला आहे, एकदम चांगल्या पद्धतीने. कारण की स्वस्तिक मित्र मंडळाची ही परंपरा आहे की आम्ही लहान असल्यापासून बघतो आहे की स्वस्तिक मित्र मंडळ अनेक म्हणजे आम्ही ज्यांना काका चाचा वगैरे म्हणतो ते आमच्या आधीपासून इथं कलाकार होऊन गेलेले आहेत. त्यांचंच बघून आम्ही या ठिकाणी आम्ही देखील देखावा सादर केलेला आहे. आणि आत्ताच्या घडीवरती स्वस्तिक मित्र मंडळाचा जो देखावा सादर केला म्हणजे व्यसनमुक्तीवरती, खरोखरच आत्ताच्या घडीला एक काळाची गरज आहे की व्यसन आणि आत्ताच्या तरुण पिढीत एवढं व्यसन वाढलेलं आहे की गांजा असू दे, ड्रग्ज असू द्यात किंवा अनेक प्रकारचे इंजेक्शन, स्टेरॉइड असू द्यात, अत्यंत तरुण पिढीत हे पूर्णपणे विष पसरल्यासारखं पसरलेलं आहे. खरं हे पसरून म्हणजे एक चांगला संदेश, हा व्यसन किती वाईट आहे आणि आईवडिलांच्या म्हणजे आईवडिलांच्या सांगण्यावरून किंवा न सांगण्यावरून मुलं किती बिघडतात आणि एकामेकाच्या संगतीनं किती बिघडतात ह्याचं एक उत्तम ते उदाहरण स्वस्तिक मित्र मंडळाने दिलेलं आहे. आणि खरोखरच त्या स्वस्तिक मित्र मंडळाचे मी आभार मानतो की तिने खरोखर एक तरुण पिढीला एक चांगला संदेश दिलेला आहे. आणि आत्ता शेवट देखील दाखवलं की व्यसनमुक्तीतनं सुधरून आला आणि त्यानंतर परत त्याचे मित्र भेटलेत की असू दे, आपण तुझ्या म्हणजे मैत्रिणीचं लग्न झालं किंवा काय झालं, हे आपल्याला शेवट पर्याय दारूच आहे. तरी देखील त्या मुलाने ती दारू सोडली, फक्त आईवडिलांसाठी व्यसनमुक्त केलं, व्यसन सोडलं. हे खरोखर आत्ताच्या तरुण पिढीनं हे व्यसन असंच ह्या देखाव्यामार्फत शिकावं आणि व्यसनापासून लांब राहावं आणि आईवडिलांसाठी जगावं आणि समाजासाठी चांगलं जगावं एवढंच. आणि स्वस्तिक मित्रमंडळाने एक चांगल्या पद्धतीने देखावा सादर केल्यामुळे आमच्याकडून छत्रपती शिवाजीराजे मंडळाकडून बावड्याचा राजा पाटील गली यांच्याकडून 3000 रुपयाचं बक्षीस आम्ही त्यांना देतो की चांगल्या पद्धतीनं या देखावा सादर केला म्हणून. धन्यवाद.